नमस्कार. तामिळनाडूमध्ये चक्राकार वाऱ्यांच्या प्रभावामुळे पावसाचा जोर वाढलाय. येणाऱ्या काही दिवसात दक्षिण भारतात अतिशय जोरदार मान्सूनपूर्व पावसाच्या सरी बरसतील. अंदमान समुद्र, दक्षिण पूर्व बंगालचा उपसागर आणि निकोबार बेटे या ठिकाणी एकोणीस तारखेच्या आसपास मान्सून सक्रिय होईल. उत्तर प्रदेश ते मध्य प्रदेश, मध्य महाराष्ट्र, कर्नाटक आणि केरळपर्यंत चक्राकार वाऱ्यापर्यंत एक कमी दाबाचा पट्टा विस्तारलेला आहे. हा पट्टा दुपारनंतर विदर्भात सक्रिय होईल. सुरुवातीला पाऊस मध्य महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. विदर्भात पावसाची शक्यता कमी दाबाचा पट्टा पूर्वेकडे सरकल्यास वाढेल. पुढील चोवीस तासात कोल्हापूर, सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, सातारा या भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. पुढील चोवीस तासात कोल्हापूर, सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, सातारा, वाई, कोरेगाव, कराड, महाबळेश्वर, जावळी, खेड, चिपळूण, सावंतवाडी, शिरोळ, राधानगरी, शाहूवाडी, आजरा, चंदगड, बेळगावचा निपाणी, सिद्धेश्वर या भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर या भागात विखुरलेल्या स्वरूपात पावसाची शक्यता. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, यवतमाळ, वर्धा, अमरावती, वर्धा, नागपूर या भागात मेघगर्जनेसह विखुरलेल्या स्वरूपात पावसाची शक्यता वीस ते तीस टक्के आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.